नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर या शेकोटी करायला खूप सारी थंडी आहे आणि कुठं कुठं थंडी मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्हाला दाखवतो, अर्चना बसलेली आहे बाहेर भांडे धुत आणि खूप थंडी वाजत आहे म्हणून आपण बाहेर शेकोटी केलेली आहे. कुठं कुठं त्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. इकडे शेकोटी म्हणतात. तर चला तुम्हाला दाखवतो आता बाहेर गेल्यावर. हे बघा, इकडं आहे अर्चना. अर्चना, काय चालू आहे?
भांडे घासते.
तर अर्चना इकडे घासते भांडे. इकडे बघा पोरं काय करतात. प्रज्ञा काय करते?
कॅडबरी खायले.
कॅडबरी खायली प्रज्ञा. दादू?
डेअरी मिल्क नाही. थंडी वाजायली ना म्हणून त्यांनी शेकोटी लावली.
किटकॅट. हे बघा, ही इकडं आपली शेकोटी, तिकडं आहे अर्चना. अर्चना, इकडे बघ. थंडी कस काय?
थंडी वाजायली लय.
लय थंडी ना?
हा.
इकडं भांडे, भांड्याचा राडा. अरे अरे अरे.
भांडे धुते ना, शेकोटी लावली म्हणलं थंड लागाय, गरम वाटायला लागलंय.
लय थंडी आहे ना? खूप थंडी वाजाली. हे बघा, इकडं आपली शेकोटी चालू आहे. इकडं प्रज्ञा, इकडं अर्चना. काय?
हाय युट्यूब फॅमिली, बघा मी भांडे धुते.
आ बाबा बाबा, कसली थंडी वाजली बाबा.
बघा तर मी एवढ्या थंडीमध्ये पण भांडे धुते.
हा, कशी थंडी प्रज्ञा, थंडी कसं काय? लय थंडी ना बाबा. कुठं कुठं थंडी पडली कमेंट करून सांगा बाबा पटापट. इकडं लय थंडी.
कमेंट करून नक्कीच सांगा सर्वांनी. जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे?
तर या शेकोटी करायला खरंच खूप थंडी आहे आणि संध्याकाळचे 9, 10 वाजत आलेले आहेत आता संध्याकाळचे बरं, सकाळचे नाही, तरी पण थंडी पडलेली आहे. तुमच्याकडे कुठं कुठं थंडी कमेंट करून सांगा. आम्ही बसलो तिकडे मस्तपैकी. इकडं आहे अर्चना, प्रज्ञा आणि झाले का नाही भांडे घासून?
ते पाईप एवढा लावा बरं तिकडं.
अरे झाले का भांडे घासून?
घासायला लागले ना.
हा, कधी होते भांडे घासून? थंडी वाजली मरणाची एक तर इथं आधीच.
आता थंडी वाजायली पण भांडे मला घासायचेच ना हो.
हा.
हा.
तर चला, तुमचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा. थंडी कुठे कुठे आहे लवकर सांगा कमेंट करून. है ना प्रज्ञा?
काळजी घ्या आपली.
हे बघा इकडं प्रज्ञा आपली.
वाढलेली आहे.
तर चला बाबा, किती थंडी वाजली. दादा, थंडी कशी? एवढ्या थंडीत अर्चना भांडे घासायला लागली. तुमचे जेवण वगैरे झाले का बाबा? आमच्या आत्ताच जेवण वगैरे झाले. थंडी वाजली, कसे भांडे घासायलीस? तर बघू शकता इकडे अर्चना घासती भांडे. थंडी.